या ठिकाणी परमपूजनीय बाबांना दंडवत प्रणाम करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व साधू संतांना, भिक्षुकांना तसेच उपदेशांना सुदर्शन राजे जाधवचा दंडवत प्रणाम. आणि आज सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या जयंतीनिमित्त मला माझी टीम नाही, मी एकटाच या ठिकाणी आल्यामुळं जे काही स्वामींनी माझ्याकडून गीतं लिहून घेतले आणि असंख्य गाणी आहेत, त्यातले पाच सात गाण्यांचे एक अंतरा एक मुकडा या ठिकाणी गातो. हम्म. नको चक्रधरा अंत पाहू माझा, नको चक्रधरा अंत पाहू माझा, तूच जीवा तूच जीवाचा आहे विधाता, नको चक्रधरा. आणि माझ्या घरी ज्यावेळेस उपदेशी येतात, काही साधू येतात, पदयात्रा येतात, मी त्यांना श्रीकृष्ण सारथी आणि देवची आमचा सोयरा हे लिखाण केलेल्या गीत मला देत असतो. त्यातीलच ही भजनं आहेत, आपण रेकॉर्डिंग करून घ्या आणि सुंदर अशा चाली त्याला लावलेल्या आहेत. हम्म. चक्रधराचे नाम स्मरावे आणि जीवनी तरुणी जावे, चक्रधराचे नाम स्मरावे आणि जीवनी तरुणी जावे, जीवा उद्धरण्या हा अवतार भक्तांना देही आधार, चिंतन तयाचे करत रहावे आणि जीवनी तरुणी जावे, आणि जीवनी तरुणी जावे. आणि यूट्यूबला सुदर्शन राजे जाधव या यूट्यूबला टाकलेलं गीत आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. हम्म.
डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, कोण पुसे रे तुझ विन देवा, कोण पुसे रे तुझ विन देवा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा. चला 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 करू जागर, दिस रात्र स्मरू चक्रधर. चला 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 करू जागर, दिस रात्र स्मरू चक्रधर. दास सुदर्शन म्हणे जागर करूया, स्वामी अवघ्या लीळा जाणूया. दास सुदर्शन म्हणे जागर करूया, स्वामीच्या अवघ्या लीळा जाणूया. जीवनाचा दूर करू अंधार, दिस रात्र स्मरू चक्रधर. चला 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 करू जागर, दिस रात्र स्मरू चक्रधर. प्रभू चक्रधरा परतून यावे, प्रभू चक्रधरा परतून यावे, साक्षात आम्हा रूप दाखवावे. प्रभू चक्रधरा परतून यावे, प्रभू चक्रधरा परतून यावे. स्थान आम्ही नमस्कारितो, अन सुखाचा अनुभव घेतो. मने सुदर्शन आम्हा न विसरावे, मने सुदर्शन आम्हा न विसरावे. प्रभू चक्रधरा परतून यावे, प्रभू चक्रधरा परतून यावे. मी मन वेद माझे मन वेदे माझे तुझ्या पाहून लिया, पाहून लिया, मी शरण तुला रे चक्रधरा, मी शरण तुला रे चक्रधरा, मी शरण तुला रे चक्रधरा, मी शरण तुला रे चक्रधरा. कलयुगचे तुझे वचन आठविले, कलयुगचे तुझे वचन आठविले, येथे शरण आले या मरण काय असे, मरण काय असे, हो मन वेदे माझे, मन वेदे माझे तुझ्या पाहून लीळा, पाहून लीळा, मी शरण तुला रे चक्रधरा, मी शरण तुला रे चक्रधरा. हम्म मनी भरला माझ्या बहु अभिमान, उद्धरल का तुझे दयाळूपण, मन भरला माझ्या बहु अभिमान, उद्धरल का तुझे दयाळूपण. दास सुदर्शन म्हणे घडू दे नाम, भटकत्या मना माझ्या आनंद जान, मन भरला माझ्या बहु अभिमान, उद्धरल का तुझे दयाळूपण, दयाळूपण, दयाळूपण. धन्यवाद. आणि माझ्या सुदर्शन राजे जाधव या चॅनलवर मी ही गाणी जर तुम्हाला आवडले असतील तर निश्चितच कमेंट करा. आणि नव्वद अकरा अकरा पंचवीस तेरा माझा भाऊ अमोलराजे जाधव सुद्धा सुंदर गातो आणि आम्ही आपल्या पंथाचे कार्यक्रम करत असतो आणि असंख्य गाणी आमच्याकडून देवाने करून घेतले आणि हे पंथाच्या उपयोगी पडावे. आणि निश्चितच या ठिकाणी जे साधू संत महंत उपदेशी आणि बाबांना विनंती करतो, जर काही चूक झाली असेल, गाण्याच्या लिखाणात काही चुकलं असेल तर निश्चितच बाबांनी क्षमा करावी. एवढं बोलून मी थांबतो. दंडवत प्रणाम, धन्यवाद.